नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
नागपूर मेंढा कला गावकऱ्यांचा लोकसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार, आता तरी शासनाला जाग येईल का? नागपूर जिल्ह्यातील कुही तालुक्यातील ग्रामपंचायत आंबोरा खुर्द येथील मेंढाकला या ग्रामवासियांनी लोकसभेच्या निवडणूकवर बहिष्कार टाकलेला आहे. आज संपूर्ण रामटेक विधानसभेत मतदान पार पडला असला तरी महत्त्वाच्या ठळक मागण्या पूर्ण न झाल्याने मेंढाकला ग्रामवासियांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकलेला आहे. गावाला महसुली गावाचा दर्जा प्राप्त न झाल्याने, गावाला मशानभूमी नसल्याने व अशा अनेक मागण्या शासनाकडे केल्या, मात्र याकडे कुणीही लक्ष न दिल्याने ग्रामवासियांनी अगोदर ग्रामपंचायत निवडणुकीवर बहिष्कार टाकला, तरीही शासनाने याकडे लक्ष न दिल्याने संपूर्ण मेंढाकला ग्रामवासियांनी या लोकसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकलेला आहे. एवढं सर्व करूनही शासनाला जाग येत नसेल तर भविष्यात येणाऱ्या सर्व निवडणुकीवर ग्रामवासियांचा बहिष्कार असेल असे ग्रामस्थांनी आपले मत व्यक्त केले. ग्रामस्थांनी ग्रामपंचायत निवडणुकीवर बहिष्कार टाकला, त्यानंतर आता लोकसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकला. आता तरी शासनाला जाग येईल काय? मेंढा कला ग्रामस्थांचा वाली कोण? अभिमन खराबे, सामाजिक कार्यकर्ते, पचखेडी, प्रतिनिधी सावनेर तालुका पुरुषोत्तम नागपूरकर ची रिपोर्ट.
नमस्कार, आम्ही आलो सध्या उमरेड विधानसभा क्षेत्रातील कुही तालुक्यातील मेंढा कला या गावात. महत्वाची मुळाची बाब, आज लोकसभेची निवडणूक, मात्र या मेंढाकला गावातील संपूर्ण नागरिकांनी या लोकसभेच्या निवडणुकीवरती बहिष्कार टाकलेला आहे. या निवडणुकीवरती नेमका हा बहिष्कार कशासाठी, ह्या लोकसभेला या संपूर्ण गावकऱ्यांनी मतदान का बरं केला नाही? चला तर आपण जाणून घेऊया थेट गावकऱ्यांकडून.
तुमचं नाव काय? माझं नाव आदित्य मुंजे.
आदित्य मुंजे.
हा, आदित्य राजेंद्र मुंजे.
आपल्यासोबत आहेत मेंढाकला गावचे आदित्य मुंजे. आपण यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं या लोकसभेच्या निवडणुकीला या संपूर्ण मेंढाकला गाववासियांनी मतदान का बरं केलं नाही? दादा,
महत्वाचं म्हणजे गावाच्या ज्या समस्या होत्या त्याच्यामध्ये महसुली गाव नाही आमचं, तर आमच्या गावाला महसुली गावाचा दर्जा पाहिजे होता. त्याचप्रमाणे गेल्या कमीत कमी पन्नास ते साठ वर्षापासून गावाला स्मशानभूमी पण नाही आहे. आमच्या महत्त्वपूर्ण ज्या मागण्या होत्या की जसं महसुली गाव म्हणजे गावाला महसुली गावाचा दर्जा असणं आणि गावासाठी स्मशानभूमी असणं, त्याचप्रमाणे जे भूखंडधारक आहेत, जसं स्वामित्व योजनेमधून काही भूखंडधारकांना त्याचा पट्टा देण्यात आला, पण त्याच्यामधनं जे वंचित राहिले त्यांना सुद्धा त्यांच्या भूखंडधारकाचा पट्टा मिळण्यात यावं भूमिधारक हक्काने, ह्या आमच्या अशा महत्त्वपूर्ण मागण्या होत्या. त्याच्या अनुषंगाने आम्ही गेल्या अनेक तीन वर्षापासून पाठपुरावा करत आहे आणि याच्या आधी सुद्धा आम्ही ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये सर्वच निवडणुकीवरती आम्ही बहिष्कार टाकलेला आहे, पण अजूनही शासनाला त्याच्यामध्ये जाग आलेली नाही.
तुम्ही मागच्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीला म्हणजे बहिष्कार टाकलं तरी शासनाने याकडे लक्ष दिलं नाही.
याच्याकडे लक्ष दिलं नाही. वारंवार कलेक्टर साहेबांना सुद्धा आम्ही स्मरणपत्र दिलं, तहसील लेवलला पण संबंधित जेवढे पण विभाग आहेत, म्हणजे या विषयाच्या संबंधित जेवढे पण विभाग आहेत सगळ्या विभागांना स्मरणपत्र देण्यात आले, त्याचप्रमाणे पाठपुरावा करण्यात आला. तरी सुद्धा आम्हाला असं लक्षात आलं की त्याच्यामध्ये दप्तर दिरंगाई चालू आहे, म्हणजे याच्याकडे जाणून बुजून एक लक्ष दुर्लक्ष केलं जातं या प्रकरणामध्ये. तर अशा बाबी याच्यामध्ये लक्षात आल्या आम्हाला.
म्हणजे बघा तर
महत्त्वाचं म्हणजे जेवढ्या काही गावाच्या निगडीत ज्या काही समस्या आहेत त्याच्या अनुषंगाने जे मोसली गाव पाहिजे आणि त्याच्यामध्ये आपण स्मशानभूमी आणि ज्या पण आपण त्याच्यामध्ये दर्शवलेल्या ज्या काही त्याच्यामध्ये हे आहेत त्या आम्हाला पाहिजेच आहे. आणि जे नकाशावरती भारताच्या नकाशावरती जो काही नकाशा गुगल मॅप चालतो त्या मॅपवरती देखील आमच्या गावाच्या नावामध्ये घोळ झालेला आहे. जुनं नाव जे आंबोळा कला आहे त्याचं याच्यामध्ये दर्शवलेलं आहे, परंतु वर्तमानात जे काही आमचं नाव चाललेलं आहे मेंढा कला म्हणून त्याचा उल्लेख त्या नकाशावरती नाही. त्याच्यामुळे यापुढे पण सुद्धा जिथपर्यंत आमचे पूर्ण परिपूर्ण काम होत नाही, ज्या दिवशीपर्यंत परिपूर्ण काम होत नाही त्या दिवशीपर्यंत आमच्या पूर्ण गावकऱ्यांचा येणाऱ्या सर्व निवडणुकीवरती बहिष्कार करायचा.
तुमचं नाव काय
माझं नाव शारदा भिवाजी डहारे आहे.
आणि तुमचं राहणं कुठलं आहे?
मेंढाकला.
मेंढा कला. आणि तुमच्या संपूर्ण गावकऱ्यांनी या जी लोकसभेची निवडणूक आहे या निवडणुकीवरती मतदानावर बहिष्कार टाकलेला आहे. हा नेमका बहिष्कार कशासाठी आहे?
आमच्या गावाला महसूल दर्जा न मिळाल्यामुळे हा बहिष्कार टाकलेला आहे आणि आमच्या गावाला मशानभूमी पण नाही आहे, त्याच्यासाठी पण टाकलेला आहे.
म्हणजे किती निवडणुका झाल्या ज्याच्यावर तुम्ही बहिष्कार टाकलेला आहे आतापर्यंत?
आम्ही म्हणजे ग्रामपंचायतला झाली होती तेव्हा पण आम्ही निवडणुकीला मतदान केला नव्हता.
म्हणजे जी आता ग्रामपंचायतची निवडणूक झाली त्याच्यावर तुम्ही म्हणजे बहिष्कार टाकला, त्याच्यावर पण मतदान केलं नाही, तर शासनाने तुमच्याकडे लक्ष दिलं नाही का?
नाही, आमच्याकडे लक्ष दिलाच नाही.
आणि गावात मशानभूमी नाही.
नाही.